दोनावर एक एकवीस म्हण तसं.
दोन एकवीस,
दोनावर दोन नाही र, दोनावर एक एकवीस.
दोन दोन एकवीस,
दोनावर दोन नाही र, दोनावर एक एकवीस लिह. दोनावर एक.
म्हण ना, म्हण ना
दोन आणि एक.
बंकटी, म्हण ना, दोनावर एक एकवीस.
आधी लिहू ना पुरा, आधी म्हणून पुन्हा ते वीस लिहायचे आपल्याला.
म्हण ना, दोनावर एक एकवीस.
दोन दोन एकवीस,
इकडे इकडे तू इकडे इकडे माझं आणती बाई, इकडं आण.
दोनावर दोन नाही रे.
दोनावर एक एकवीस म्हण.
दोन दोन एकवीस, दोन दोन एकवीस,
हा, दोनावर दोन एकवीस नाही बाळा, दोनावर एक एकवीस,
दोन दोन एकवीस,
दोनावर एक
दोन एक
एकवीस एकवीस
दोन दोन एकवीस,
बाळा, दोनावर एक एकवीस,
दोन दोन एकवीस,
दोनावर एक एकवीस.
दोन दोन एकवीस,
तू म्हण रे दोनावर एक एकवीस.
दोन एक एकवीस.
तू म्हण रे दोनावर एक एकवीस.
दोनावर एक एकवीस.
म्हणा रे दोनावर एक एकवीस, दोनावर एक एकवीस. हा, तू म्हण बाळा आता दोनावर एक एकवीस.
दोन दोन एकवीस,
हसू नका रे. दोनावर एक एकवीस म्हण. दोनावर दोनावर म्हण, दोनावर एक एक एकवीस, दोनावर एक एकवीस.
एकवीस, दोनावर एकवीस, एकवीस, दोन दोन एकवीस,
काय करू बंकटी, तुझ्या पुढं डोकं फोडून घेऊ का? हा होय बंकटी बेटा, काय करू सांग बरं, तूच सांग. दोनावर एक एकवीस
दोन दोन एकवीस,
कसं शिकू आता ह्याला? दोनावर दोन, दोनावर दोन एकवीस म्हणतोय. दोनावर एक एकवीस बाळा.
दोन दोन एकवीस,
नाही माय, दोनावर एक एकवीस म्हण. म्हण दोनावर एक एकवीस.
दोन एक एकवीस,
आलं, टाळ्या वाजवा. हा, दोनावर एक एकवीस.
दोन दोन एकवीस,
काही खरं नाही बंकटी. चला आपण पाठ करूया. हा, लिहून घे, चल वही घे. हा, याच्यावर लिह दोनावर एक एकवीस.
दोन
दोनावर एक
एक लिहिले तुम्ही, दोन दोन एकवीस,
म्हण मग, दोनावर एक एकवीस. बाळा चॅलेंजिंग आहेस बाबा तू माझ्यासाठी, खूप मोठं चॅलेंज आहेस. दोनावर एक एकवीस म्हण रे पिलू. दोनावर एक एकवीस,
दोन दोन एकवीस,
दोनावर एक एकवीस म्हण रे राजा, म्हण रे दोनावर एक एकवीस म्हण.
दोन दोन एकवीस.